सोरेगाव येथील डॉक्टर वैजनाथ कुंभार यांच्या रत्नप्रभा निसर्गोपचार आयुर्वेदिक व संशोधन केंद्र हॉस्पिटलवर महापालिका आरोग्य विभागानं छापा टाकल्यानं एकच खळबळ उडाली.
सोरेगाव परिसरातील डॉक्टर वैजनाथ कुंभार यांच्या रत्नप्रभा निसर्गोपचार आयुर्वेदिक व संशोधन केंद्र या रुग्णालयावर शनिवारी सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं छापा टाकला. या अचानक टाकलेल्या छाप्यामुळं परिसरात एकच खळबळ उडाली. महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाय एच पल्लोलू यांच्या पथकानं ही कारवाई केली. या पथकामध्ये इतरही अनेक महापालिकेचे अधिकारी सहभागी झाले होते. या छाप्यात नेमकं काय आढळलं याबाबतची अधिकृत माहिती महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाय एच पल्लोलू यांनी दिली.
आजही आम्ही आरोग्य अधिकारी डॉक्टर माने मॅडम आणि मी चौकशी केली असता साधारणतः आम्ही सातत्यानं फोनवर त्यांना विचारणा केली असता तीन तास तिथे आले नाहीत. अनेक रुग्ण ताटकळत बसले. त्या केंद्रामध्ये रुग्णांना आत घेऊन येण्या जाण्यासाठी कर्मचारी उपलब्ध नाहीत. वयोवृद्ध लोक आहेत, अशा वयोवृद्ध लोकांना चालता येत नाही, अर्धांगवायूने पॅरालिसिस झालेले असे अनेक रुग्ण, त्यांना बसण्यासाठी खुर्ची नाहीत, वेल व्हीलचेअर नाहीत, कोणत्याही प्रकारची सुविधा तिथे दिली जात नाहीत. अशा डॉक्टर कुंभारनी अनेक वर्षापासून जे काही चालवलेले आहेत हे उद्योग, हे उद्योग अतिशय बेकायदेशीररित्या आहेत. शिवाय रुग्णांना दिले जाणारे औषध हे परराज्यातून हिमाचल प्रदेश, झारखंड, तेलंगणा, कर्नाटक आदी विविध राज्यातून औषधे मागवले जातात, स्वस्तात औषध मागवितात आणि स्वतःच ते विकतात. त्यांच्याकडे कोणतेही अशा प्रकारचे आयुर्वेदिक औषधे विक्रीचे फार्मासिस्ट नाहीत, पण त्यांच्या बाजूला जो फार्मासिस्ट आहे, कस्सा नावाचा फार्मासिस्ट आहे, तो ॲलोपॅथिक केमिस्ट आणि ड्रगिस्टचा फार्मासिस्ट आहे. अशा दुकानातून आयुर्वेदिक औषधे आणि निसर्गोपचाराची औषधे हे होलसेल भावामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अशा प्रकारे पैसे घेऊन विकतात. हे सगळे बेकायदेशीर चाललेले आहेत. डॉक्टर आरोग्य अधिकारी राखी माने मॅडम आणि मी डॉक्टर पल्लोलू आम्ही दोघांनी या संबंधात पूर्णपणे चौकशी केलेली आहे, छापा टाकलेले आहेत.
रुग्णालयाचे डॉक्टर वैजनाथ कुंभार यांच्याकडूनही या संदर्भात अधिक माहिती घेण्यात आली.
नॅचरोपॅथी हा आपल्या भारताचं प्राचीन उपचार पद्धत आहे, निसर्गोपचार हा.
नाही, त्यांचं म्हणणं काय महापालिकेचं?
ऐका, त्या पद्धतीचं सेंटर आम्ही स्थापन करून मी माझ्या सेंटरमध्ये आरोग्य अधिकारी त्या त्या उपचार पद्धतीचे तज्ज्ञ डॉक्टर आम्ही ठेवलेले आहे ऑलरेडी. आणि आम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपचारानंतर, अनेक मोठमोठ्या डॉक्टरांच्या उपचारानंतर जे एक बाजू गेलेली साईड असते लकव्या पॅरालिसिसचा, त्याचा उपचार आपण आयुर्वेदिक आणि मिक्स याच्यामध्ये मुलीनं प्रॅक्टिस देते, आज सेवा ती कार्यरत आहे. ती आल्यापासून बाकीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं वय झाल्यामुळे त्यांना आपण रिझाईन केलेलं आहे, बाकी काही नाही. आणि दुसरी गोष्ट, दरवर्षी अर्ज कोणी देते त्या अर्जाचं अर्जाप्रमाणे आमची चौकशा होते, पोलीस स्टेशनमार्फत चौकशा होते, प्रत्येक वेळी आम्ही फायली देतोच, त्यात काय विषय नाही. स सेंटर चालवणे आमचं हे पूर्वजात चा चौथ्या पिढीपासूनचा हा आमचा उपचार सेवा आहे आणि हे मिनिमम चार्जेसमध्ये आम्ही सेवा देतो. कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये थोतांडगिरी आम्ही कुठलंही करत नाही. आमच्या कुठल्याही पेशंटचं जर तुम्ही चिठ्ठ्या बघितलं, हजार बाराशेचं औषध महिन्याचं असतं, कुठलं लूट नाही, काही नाही. आमच्याकडं ऑलरेडी सगळे भरपूर ग्रासल्यानंतर अंतिम आमच्या दवा सेंटरमध्ये सगळे बोर्ड तुम्ही बघून घ्या की त्या बोर्डामध्ये आम्ही लिहिलेले आहेत की तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपचारानंतर आमच्याकडे उपचार ॲडिशनल अल्टरनेटिव्ह पद्धतीचं लकव्यासाठी आम्ही उपचार करतो.
या प्रकरणी पुढील चौकशी सुरू असून या छाप्यातील निष्कर्षांची अधिक माहिती सोमवारनंतर येईल, असं महापालिका अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं.